चौतीस प्रकल्प नेमके काय आहेत? जंगल सफारी असेल, प्राणी संग्रहालय काय आहे, किती प्रकल्प आपण हे करतोय?
आपल्या जिल्ह्याचं अर्थकारण जे आहे त्याला बळकटी मिळावी आणि चालना मिळावी या अनुषंगाने आपण काही डिस्ट्रिक्ट फ्लॅगशिप प्रोजेक्ट्स घेतोय. म्हणजे जिल्ह्याच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते आपण आखणी सुरू केलेली आहे. सद्यस्थितीमध्ये साधारण बत्तीस प्रकल्प होते, आज त्याच्यामध्ये दोनची वाढ आपण केलेली आहे. यादी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलेली आहे.
सर, ओम थोडं पुढे ये.
त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याला हक्काचं पाणी आणणं हा विषय आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एम I D C आणि इतर माध्यमातनं उद्योग यावे हा विषय आहे, रोजगार निर्मितीचा विषय आहे आणि आपल्या जिल्ह्यातले जे बलस्थान आहेत त्याच्या माध्यमातनं अर्थकारणाला चालना मिळवून देणं असे वेगवेगळे विषय आवर्जून आपण घेतलेले आहेत. हे चौतीस प्रकल्प जे आहेत हे काही फायनल नाही आहेत, पूर्ण नाही आहेत, परिपूर्ण नाही आहेत. आपल्या माध्यमातनं धाराशिव जिल्ह्यातील जे नागरिक आहेत, जे जिल्ह्यात राहतात किंवा बाहेर राहतात, त्यांना माझं आव्हान आहे की आपल्याला इतर काही प्रकल्प सुचवायचे असतील तर जरूर आपण ते सुचवा आणि त्याचा मग अभ्यास करून या डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक आणि फ्लॅगशिप प्रोजेक्ट्समध्ये त्यांचा देखील समावेश आपल्याला करता येईल. त्याचबरोबरीने ज्या नागरिकांना या प्रकल्पामध्ये वेळ देता येऊ शकेल, त्याच्या पाठपुराव्यामध्ये मदत करता येऊ शकेल, अशांना देखील माझी विनंती आहे आणि पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की आपण एखादा प्रकल्प जर ठरवला आणि त्याचं पालकत्व स्वीकारलं तर निश्चितपणे तो प्रकल्प यशस्वी लवकर होण्यासाठी मदत होणार आहे. आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे ॲडिशनल कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकल्पांची जबाबदारी संनियंत्रण अधिकारी म्हणून दिलेली आहे आणि आज त्याचाच आपण आढावा घेतला. प्रत्येक अधिकाऱ्यांना एक दोन तीन पाच काहींना थोडेसे जास्त प्रकल्प दिलेत आणि त्यांनी अद्ययावत माहिती त्या प्रकल्पाची ठेवणं अपेक्षित आहे, पाठपुरावा करणं अपेक्षित आहे आणि कुठे अडचण आली तर मग आमच्यासारख्यांची मदत घेणं अपेक्षित आहे.
दादा, तुळजापूरला जे प्राणी संग्रहालय होणार आहे ते कधी होणार आहे, साधारण त्याचं स्वरूप काय आहे आणि ते कुठल्या स्टेजला आहे आता?
नाही, आज आज प्राणी संग्रहालयाची जागा बघण्याच्या बाबतीतली प्रक्रिया चालू आहे. त्याचा प्रारूप आराखडा जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि एकदा जागा निश्चित झाली की मग प्रकल्प अहवाल तयार करून तो राज्य सरकारकडे पहिलं जाईल. राज्य सरकारची काही मदत, केंद्र सरकारची काही मदत आणि क कदाचित पी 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 मोडमध्ये काही गोष्टी करण्याचं ठरलेलं आहे. आणि ह्याचं लोकेशन जे आहे ते तुळजापूरला राहील, कारण साधारण दीड एक कोटी भाविक दरवर्षी तिथे येतात, त्यामुळे फुटफॉल्स ऑलरेडी आहेत.
असा काही प्रकल्प आला तर मग तिथे आपली जी इच्छा आहे की आलेल्या भाविकांनी एक दोन दिवस तरी राहावं, त्याला निश्चित या प्रकल्पामुळे अजून जोड मिळेल, बळकटी मिळेल.
साधारण स्वरूप काय असणार आहे? कुठले कुठले प्राणी असतील? आपण प्रपोज काय दिले? काय प्रपोजल काय मागवलं?
हा जो आहे तो मीडियम स्केलचा झू राहणार आहे, एकदम प्राथमिक नसणार आहे आणि अगदी खूप एक्झॉटिक ॲनिमल्स आहेत असंही नसणार आहे. वाघ, सिंह अशा प्रकारचे असतील, कोल्हे प्रजातीचे जे असतात ते असतील, माकडं, वानर असतील. आता ते बाकी डिटेल्स मी सांगण्यापेक्षा मीडियम साईजचा असेल, फार अगदी मुंबईसारखा नाही आणि एकदमच किरकोळ नाही, तर मीडियम साईजचा मात्र करायचा आहे.
मध्यम मध्यम प्रकल्प.
त्याचा प्रारूप जो अहवाल आलेला आहे, म्हणजे पहिला जो आराखडा तयार केला आहे तो निश्चित काही दिवसांमध्ये आपल्याबरोबर शेअर करेन मी.
दादा, तुळजाभवानीचा.